बटाटे 10 रुपये, 10 रुपये किलो सगळे बटाटे. वांगी भाव 18 रुपये, 18 रुपये किलो वांगी. दुधी भाव 15 रुपये, 15 रुपये किलो दुधी. भेंडी भाव 30 रुपये, 30 रुपये किलो भेंडी.
टोमॅटो भाव 16 रुपये, 16 रुपये किलो टोमॅटो. राजमा भाव 25 रुपये, 25 रुपये किलो राजमा. मिरच्या भाव 70 रुपये, 70 रुपये किलो मिरची. वांग भाव 15 रुपये, 15 रुपये किलो वांग. लिंबू भाव 13 रुपये, 13 रुपये किलो लिंब. गाजर भाव 10 रुपये, 10 रुपये किलो गाजर. चवळी भाव 30 रुपये, 30 रुपये किलो चवळी. वांग भाव 20 रुपये, 20 रुपये किलो वांगी. पावटा भाव 30 रुपये, 30 रुपये किलो पावटे. मीडियम चवळी 25 रुपये, 25 रुपये किलो मीडियम चवळ्या. शेवगा भाव 70 रुपये, 70 रुपये किलो शेवगा.
राजमा भाव 33 रुपये, 33 किलो राजमा. शेवगा भाव 80 रुपये, 80 रुपये किलो शेवगा. चवळी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो चवळी. आज मार्केटमध्ये मंदी बघायला दिसते. टोमॅटो पण शिल्लक आहे तिथं, चवळ्या शिल्लक आहेत, हे पापड्या शिल्लक आहेत, टोमॅटो अजून बाजूला पण शिल्लक आहेत, बीट वगैरे शिल्लक आहेत. बरेचसे माल आज शिल्लक राहिलेले आहेत. काही माल संपलेत. बटाटे 10 रुपये गेले.